आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताची वाटचाल ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या प्रगतीचीही वाटचाल ठरणार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर येत्या आर्थिक वर्षात 6.7 टक्के राहील असा जागतिक बँकेचा अंदाज. राष्ट्रीय खेल पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान. पुरस्कार विजेत्यांमध्ये राज्यातल्या 5 जणांचा समावेश. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी एका संशयिताला पकडलं. आणि पुणे नाशिक महामार्गावर झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. मृतांच्या कुटुंबांना राज्य सरकारकडून 5 लाख रुपयांची मदत जाहीर. विकसित भारताची वाटचाल ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या प्रगतीचीही वाटचाल ठरणार आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित भारत ग्लोबल मोबिलिटी एक्स्पोच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. आजचा भारत हा भावनांनी, युवा ऊर्जेनं परिपूर्ण आहे. त्याचे पडसाद भारताच्या ऑटोमोटिव्ह क्षेत्रात पाहायला मिळत आहेत. गेल्या वर्षी भारताचं ऑटो क्षेत्र जवळपास 12 टक्क्यानं वाढलं आहे. मेक इन इंडिया अंतर्गत तयार होणाऱ्या गाड्यांची निर्यातही वाढली आहे, असं मोदी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमानिमित्तानं त्यांनी दिवंगत रतन टाटा आणि ओसामू सुझुकी यांचं स्मरण केलं. वाहन क्षेत्रातल्या प्रगतीच्या वाटेवर मध्यमवर्गीय माणसांची स्वप्न पूर्ण करण्यात या दोघांचं मोठं योगदान आहे, असं ते म्हणाले. आपल्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात इलेक्ट्रॉनिक वाहतुकीसाठी विशेष योजना आणल्याची माहिती प्रधानमंत्र्यांनी यावेळी दिली.
करीब 14,000 इलेक्ट्रिक बसें भी खरीदी जाएगी। देश भर में अलग अलग वाहनों के लिए 70,000 से अधिक फास्ट चार्जर लगाए जाएंगे। तीसरे टर्म में ही पीएम ई बस सेवा भी शुरू की गई है। इसके तहत देश के छोटे शहरों में करीब 38,000 ई बसें चलाने के लिए केंद्र सरकार मदद देगी। सरकार ईवी मैन्युफैक्चरिंग के लिए इंडस्ट्री को लगातार सपोर्ट कर रही है।
गुंतवणूक आणि निर्यात या दोन्हींमध्ये वाढ घडवून आणण्यासाठी मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्र्यांच्या विकसित भारत 2047च्या स्वप्नाला साकार करण्यासाठी या एक्स्पोचं मोठं योगदान असेल, असंही गोयल यावेळी म्हणाले. आज आपण प्रदूषणविरहित वाहतूक विषयावर चर्चा करत आहोत, जो फक्त पर्यावरणासाठीच नव्हे तर आरोग्य आणि समृद्धीसाठी महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीने सरकारने ऑटोमोबाईल क्षेत्रात नव्या धोरणांचा स्वीकार केला आहे. उद्योगांना प्रोत्साहन देताना सरकारने पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याचीही काळजी घेतल्याचं HD Kumaraswamy यावेळी म्हणाले. हा एक्स्पो 6 दिवस चालणार असून येत्या 22 तारखेला त्याचा समारोप होईल. या दरम्यान विविध कार्यक्रमांचं तसंच संमेलनांचं आयोजन केलं जाणार आहे. यात मोबिलिटी क्षेत्रातल्या धोरणांवरच्या विविध चर्चासत्रांचा समावेश असेल.
यंदा भारत मंडपमसह यशोभूमी आणि ग्रेटर नोएडा इथेही या एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर येत्या आर्थिक वर्षात 6.7% राहील, असा अंदाज जागतिक बँकेनं व्यक्त केला आहे. जागतिक अर्थव्यवस्थांबद्दलचा जागतिक बँकेचा अहवाल काल प्रसिद्ध झाला. त्यात म्हटलंय की चालू आर्थिक वर्षातला वाढीचा दर 6.5% राहण्याची शक्यता आहे. गेल्या आर्थिक वर्षात हा दर 8.2% होता. आगामी वर्षात सेवा क्षेत्रात सातत्यपूर्ण वाढ दिसेल, तर सरकारी पाठबळाच्या आधारावर उद्योग क्षेत्र 6.7% दराने वाढेल, असं या अहवालात नमूद केलं आहे. जागतिक अर्थव्यवस्थेचा जीडीपी वाढीचा दर 2.7% टक्क्यांवर राहील, असा अंदाज आहे. 2026मध्ये भारत जगातली सर्वात जास्त वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था असेल, त्याखालोखाल चीन आणि अमेरिकेचा क्रमांक असेल, असा अंदाज जागतिक बँकेनं व्यक्त केला आहे. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी देण्यात येणाऱ्या राष्ट्रीय खेल पुरस्कारांचं वितरण आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. नवी दिल्ली इथं झालेल्या कार्यक्रमात देशातला सर्वोच्च क्रीडा सन्मान बुद्धिबळाचा जगज्जेता डी गुकेश, हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग, पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार आणि नेमबाज मनु भाकर या चौघांना प्रदान करण्यात आला. 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलं. क्रीडा प्रशिक्षकांना देण्यात येणारा द्रोणाचार्य पुरस्कार नेमबाजी प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांच्यासह 5 जणांना प्रदान करण्यात आला. MAHARASHTRAतला नेमबाज स्वप्नील कुसाळे आणि पॅरा ॲथलीट सचिन खिलारी यांच्यासह 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलं. ज्येष्ठ खेळाडू सुचा सिंग आणि दिव्यांग जलतरणपटू मुरलीकांत पेटकर यांना जीवनगौरव अर्जुन पुरस्कार देण्यात आला. विद्यापीठ खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये सर्वाधिक पदकं मिळवणाऱ्या चंदीगड विद्यापीठाला मौलाना अबुल कलाम आझाद करंडक राष्ट्रपतींनी प्रदान केला. MAHARASHTRAतले ज्येष्ठ गिर्यारोहक उमेश झिरपे यांना देखील आज राष्ट्रपतींच्या हस्ते साहसी क्रीडा क्षेत्रातील कामगिरीबद्दल प्रतिष्ठेचा तेन्झिंग नोर्गे राष्ट्रीय साहसी पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला. राज्य सरकारनं आर्टिफिशियल इंटेलिजन्स धोरण तयार करण्यासाठी कृती दलाची स्थापना केली आहे. राज्याचे माहिती तंत्रज्ञान संचालक या कृती दलाचे अध्यक्ष आहेत. गुगलच्या एआय विभागाचे प्रमुख नरेन कचरू, महिंद्रा समूहाच्या एआय विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी भुवन लोढा, थिंक 360 एआयचे सीईओ अमित दास, MUMBAI विद्यापीठाचे माजी कुलगुरू राजन वेळुकर यांच्यासह एकूण 16 जणांचा यात समावेश आहे. केंद्र सरकारच्या एआय धोरणाच्या अनुषंगाने राज्याचं एआय धोरण तयार करण्याची जबाबदारी या कृती दलावर आहे. सरकारी आणि खासगी क्षेत्रात एआय आधारित क्षमता वाढवणं, उद्योगांमध्ये एआय आधारित क्षमता वाढवणं यासारखी उद्दिष्ट या कृती दलाला देण्यात आली आहेत. या कृती दलाला शिफारसी सादर करण्यासाठी 3 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अभिनेता सैफ अली खानवर हल्ल्याप्रकरणी MUMBAI पोलिसांनी एका संशयिताला पकडलं आहे. त्याला वांद्रे पोलीस ठाण्यात नेलं असून त्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान सैफ अली खान यांच्यावर शस्त्रक्रिया करून पाठीत अडकलेला चाकूचा तुकडा डॉक्टरांनी बाहेर काढला आहे. सैफ यांच्या जीवाचा धोका टळला असला तरी विश्रांतीचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यात उमरवाडा इथं वैनगंगा नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 3 ट्रॅक्टर जप्त केले असून 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणात 6 वर्षांची शिक्षा भोगून बाहेर आलेल्या नायजेरियन नागरिकाला पोलिसांनी काल अशाच प्रकरणात पुन्हा अटक केली आहे. या व्यक्तीकडून 66 लाखांचे अंमली पदार्थही जप्त केल्याचं पोलिसांनी सांगितलं. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. या आरोपीला यापूर्वी 2019मध्ये 6 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. पुणे नाशिक महामार्गावर आज सकाळी एका टेम्पोनं मिनी व्हॅनला दिलेल्या धडकेत 9 जणांचा मृत्यू झाला. ही घटना सकाळी 10 वाजता नारायणगावजवळ घडली. ही मिनी व्हॅन नारायणगावच्या दिशेने जात असताना पाठीमागून टेम्पोनं धडक दिल्यानं ती रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिकाम्या बसवर आदळली, अशी माहिती पुणे ग्रामीण पोलिसांनी दिली. सध्या पोलीस आणखी तपास करत आहेत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. या अपघातातल्या मृतांच्या नातेवाईकांना त्यांनी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला या परिसरातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. या मार्गाच्या बांधकामाकरता जमिनीचं भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. मात्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना विश्वासात न घेता ही अधिसूचना जारी केली असून या निर्णयामुळे शेतकरी भूमिहीन होतील, अशा आशयाचं पत्र शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलं आहे. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने महिलांच्या प्रीमियर लीगचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. वुमेन्स प्रीमियर लीगच्या तिसऱ्या सत्राची सुरुवात गतविजेत्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात जायंट्स यांच्यातल्या सामन्याने होईल. हा सामना 14 फेब्रुवारी रोजी वडोदऱ्यातल्या BCA मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. यंदा वडोदरा, बेंगळुरू, लखनौ आणि MUMBAI त हे सामने होणार आहेत. या स्पर्धेचा अंतिम सामना 15 मार्च रोजी MUMBAI त होईल. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची महिला खेळाडू अग्रमानांकित PV सिंधूने उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर मैदानात काल झालेल्या सामन्यात तिने जपानच्या मनामी सुईझू हिचा 21-15, 21-13 असा पराभव केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारताची वाटचाल ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या प्रगतीचीही वाटचाल ठरणार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर येत्या आर्थिक वर्षात 6.7% राहील असा जागतिक बँकेचा अंदाज. राष्ट्रीय खेल पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान. पुरस्कार विजेत्यांमध्ये राज्यातल्या 5 जणांचा समावेश. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी एका संशयिताला पकडलं. आणि पुणे नाशिक महामार्गावर झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. मृतांच्या कुटुंबांना राज्य सरकारकडून 5 लाख रुपयांची मदत जाहीर.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.